आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब तथा जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन यांच्या शोकसभेसाठी उपस्थित असलेले सर्व शोकाकुल जनसमुदाय, खरं तर या सभागृहामध्ये आज येत असताना गेल्या महिन्यातच याच सभागृहामध्ये मध्यवर्ती जिल्हा बँकेची जनरल सभा पार पडली. त्या सभेसाठी जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून ते अध्यक्षस्थानी उपस्थित होते आणि एका महिन्याच्या आतच शोकसभा होईल. अतिशय जड आणि दुःखद कारणाने हे मनाला भावतही नाही, पटतही नाही. आणि त्या सभेमध्ये त्यांना भावी चेअरमन पदाच्या देखील शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. पण अतिशय जमिनीवरचा व्यक्ती म्हणून या जिल्ह्यामध्ये नावलौकिक त्यांनी मिळवला आणि राजकारणामध्ये ज्यावेळेस त्यांनी पदार्पण केलं त्यावेळेस एक दूधवाला व्यक्ती या जिल्ह्यामध्ये आमदार झाला आहे ही संकल्पना आणि हा संदेश सर्वदूर आपल्या जिल्ह्यामध्ये होता. आणि त्यामुळं सातत्यानं गेल्या 6 निवडणुकीमध्ये त्यांनी 2 विविध मतदारसंघामध्ये 6 वेळा जिंकले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील सांगितलं की हा जिल्हा संस्थानिकांचा आहे, प्रास्थापितांचा आहे आणि कुठलीही संस्था नसताना देखील प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं असताना देखील प्राप्त वस्तुनिष्ठ परिस्थितीवरती मात करून या जिल्ह्यामध्ये 6 वेळा निवडून येणं ही बिलकुल सोपी गोष्ट नाही. अशिक्षित आणि शिक्षण कमी होतं असाही उल्लेख झाला, परंतु त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, व्यवहारातून, भाषणातून, बैठकीमध्ये कधी कर्डिले साहेबांचं शिक्षण कमी असं मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना मला कधीही जाणवलं नाही. तथापि कोर कमिटीच्या बैठकीमध्ये सुद्धा तिकिटांवरती चर्चा होत असताना सगळे कोणत्या वार्डात, कोणत्या गटात, कोणत्या गणात कोण उमेदवार द्यायचा याची कागदपत्र घेऊन बैठकीला हजर राहायचे. पण त्यांचं ज्या कारणासाठी बैठक बोलवली आहे त्या कारणासाठी बैठकीत कोणताही प्रश्न विचारला की ते सगळ्याच्या अगोदर उत्तरित व्हायचे. असे हे अतिशय कर्डिले साहेब म्हणजे एकदम निष्णांत होते. पण या काळाच्या पडद्याआड आणि नियतीने घाला घातला. आपल्या जिल्ह्याची ही जिल्हा बँक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. मला त्याची माहिती आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये ही जिल्हा बँक साखर कारखानदारांची जिल्हा बँक म्हणून ओळख होती. कर्डिले साहेबांचं या जिल्हा बँकेमध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर गेल्या 20 वर्षापासून ते संचालक आणि आज चेअरमन पदापर्यंत आल्याच्या नंतर त्यांनी ही जिल्हा बँक सर्वसामान्याची, शेतकऱ्यांची, दूध उत्पादकांची देखील आहे ही व्याख्या निर्माण करण्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि त्याचं कारण असं आहे की आपण जिथून आलो आहोत त्या वर्गाला देखील ज्या ठिकाणात गेलो त्या ठिकाणाहून न्याय देण्याची भूमिका ही कर्डिले साहेबांनी त्यांच्या कार्यातून, कर्तृत्वातून या जिल्ह्याला दाखवून दिली. आणि निश्चितच खरं तर वास्तविक पाहता अजून एक वर्षभर सुद्धा निवडून आलेले झाले नाही. मला वाटतं 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाली आणि त्यांचं 17 ऑक्टोबरलाच ते दिवंगत झाले. हा नियतीने घाला घातला. प्रचंड मताधिक्याने राहुरी नगर आणि पाथर्डीमध्ये 5 वर्षासाठी त्यांना निवडून दिलं. परंतु अल्पसा आजार, माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं, आपल्याला सगळ्याला ज्ञात आहे, पण पुन्हा एकदा आपण सर्वांनी त्यांना संधी उपलब्ध करून दिली. ही संधी उपलब्ध करून देत असताना त्यांनी देखील अतिशय हिरारीने भाग घेत सर्वसामान्यांच्या प्रश्नाला अग्रस्थानी न्याय देण्याची भूमिका पार पाडत असताना स्वतःच्या जीवाची कधीही पर्वा न केलेले व्यक्तिमत्व हे होतं. आणि म्हणून सातत्याने लोकांच्या मध्ये जायचं, सातत्याने लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे आणि 24 तास कोणाच्याही फोनला तात्काळ प्रतिक्रिया देत फोन उचलत त्याचं काम ऐकायचं, असं हे नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये होऊन गेलं. खरं तर वास्तविक पाहता 6 वेळा या जिल्ह्यामध्ये निवडून येणं ही काही सोपी गोष्ट नाही आणि कुठलाही साखर कारखाना नाही, संस्था नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर दूध संघाची निर्मिती केली, एक छोटं बाणेश्वर नावाचं हायस्कूल काढलं, त्याच्या पलीकडे कधीही केलं नाही. मी एकदा चर्चा करत असताना सांगितलं की आता खूप सेवा झाली, आता आमच्यासारख्याला तर जमत नाही, पण तुमच्यासारख्यांनी साखर कारखाना काढला तर बरं राहील, लोकांचे प्रश्न सुटतील. ते म्हणले आपल्याला त्या धंद्यात पडायचंच नाही. म्हणलं असं का? तर म्हणले करायचंच कशासाठी, आपल्याला लोक पाहिजेत. आणि अतिशय वाईट याचं वाटतं, लोक पाहिजेत एवढे आजारी असताना सुद्धा ज्या दिवशी ते गेले त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा त्या लोणीला कार्यक्रमामध्ये गेले, एका सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये. ज्या दिवशी गेले त्या दिवशी देखील भांडे वाटपाचा कार्यक्रम राहुरीमध्ये ठेवला होता. आणि मला वाटतं इथं बसलेल्या 70-80% लोकांना त्यांचे किंवा त्यांच्याकरिता त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांनी फोन केले असतील की 22 तारखेला आपला दिवाळीचा फराळ आहे. 22 तारखेला फराळाचं निमंत्रण देखील दिलं. शेवटी एखादं व्यक्तिमत्व घडत असताना आणि त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 6-6 वेळा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार मिळत असताना आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की अचानक जाण्यानं जे कर्डिले कुटुंबावरती जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि निश्चितच त्यांना 5 वर्षासाठी निवडून दिलं. अक्षयचं वय, त्याची छत्रछाया गेलेली आहे. आपले हिंदू संस्कार आणि संस्कृतीप्रमाणे एखादी दुःखांकित घटना जर घडली तर त्यांच्या वारसाला आपण त्याला हिंमत बाळगण्यासाठी, त्याला शक्ती मिळण्यासाठी आपण सर्वजण त्या दुःखामध्ये सहभागी होतो. परंतु खऱ्या अर्थानं आपल्या संस्कार आणि संस्कृतीप्रमाणे 5 वर्षासाठी निवडून दिलेलं व्यक्तिमत्व आणि गेली 30 वर्ष आपल्या सार्वजनिक, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांनी आपली सेवा केली आणि अनेक जणांच्या जीवनामध्ये आनंद आणण्यासाठी त्यांनी स्वतःचं जीवन व्यतीत केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या शोकसभेला सामोरं जात असताना तुमचं आमचं हेच कर्तव्य आहे. अक्षयवरची जरी छत्रछाया गेली असली, ही शोकसभा जरी त्यांच्या प्रती आपण ठेवली असली तरी त्याच्या पाठीशी उभा राहणं, भाषणातून नव्हे तर कर्तृत्वातून आणि कार्यातून, कुठेही मनाचा आड पडदा न येता शेवटी प्रत्येक व्यक्तीला येणं आणि जाणं आहे आणि शेवटी आपली कीर्तीच प्रत्येकाची पाठीमागे राहते. आणि म्हणून गेल्या 12-13 दिवसाच्या कालखंडामध्ये अनेक दिग्गज, मला वाटतं कर्डिले साहेबांच्या जाण्याने जेवढ्या लोकांनी भेटी आणि अंत्यसंस्कारानंतर सांत्वनपर येऊन गेले तेवढे अलीकडच्या कालखंडामध्ये येऊन गेले नाहीत. हीच खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं कार्य आहे आणि त्याला त्यांच्या गेल्यानंतर देखील लोकांच्या मनामध्ये असलेला आदरभाव सगळं सभागृह संपूर्ण पूर्ण भरलेला आहे. हा जो काही लोकसंग्रह त्यांनी निर्माण केला, हा लोकसंग्रह निर्माण करत असताना मला वाटतं विक्रमसिंह यांनी सांगितलं की आपल्याला कर्डिले साहेबांकडून वारसा जरी अक्षयला मिळाला असला तरी हा लोकसंग्रह देखील त्यांनी गेली 30 वर्ष निरंतर या लोकांची सेवा करून कर्डिले साहेबांनी हा कमवलेला आहे. आणि म्हणून आपल्याला स्वतःला सिद्ध करत या लोकांनाही वाऱ्यावर सोडायचं नाही आणि लोकांचा देखील जनाधार आणि आशीर्वाद आपल्याला भविष्य काळामध्ये पाठीशी घ्यायचा आहे. आणि कर्डिले साहेबांचे आचार विचार आणि सर्वसामान्य लोकांची सेवा ही आपल्याला भविष्य काळामध्ये अक्षय करायची आहे. त्यासाठी खऱ्या अर्थानं शोकसभेच्या माध्यमातून नेते व्यासपीठावर उपस्थित आहेत, सर्व पदाधिकारी आणि सर्वसामान्य व्यक्ती देखील या शोकसभेसाठी उपस्थित आहेत. तुला हे कार्य करायचंय, कुठलाही मनामध्ये आता दडपण दबाव न आणता मोठ्या हिमतीनं जबाबदारी पडलेली आहे. या जबाबदारीतून आपल्याला पुढे जायचंय आणि कर्डिले साहेबांचं स्वप्न साकार करायचं आहे. आणि त्यामुळं तुझ्या पाठीशी सर्वजण आहेत, पण शेवटी तुला पुढे होऊन हे करावं लागणार आहे, स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. शेवटी कर्डिले साहेबांचा वसा आणि वारसा चालवत असताना ते कधी लाजले नाहीत. किती मोठ्या लोकांना भेटले, किती मोठ्या लोकांची प्रार्थना करायची असेल तर वेळ प्रसंगी विरोध जरी पत्करायचा असेल तरी त्यांनी तो पत्कारला, परंतु जनसामान्याची नाळ तुटून दिली नाही. हे खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनातलं ब्रीदवाक्य आहे आणि हे ब्रीदवाक्य घेऊन आता आपल्याला पुढे जायचंय. त्यामुळं आशीर्वाद तोंडी देणं, आशीर्वादाचं कार्य करणं हे तर होत राहील, पण आता या सगळ्या प्राप्त परिस्थितीमधून तुला हे सावरायचंय, तुला हे करायचंय आणि तू या शोकसभेच्या माध्यमातून कर्डिले साहेबांना आदरांजली वाहत असताना मी हे करून दाखवणारच आहे, ही खूणगाठ तू मनाशी बांधली पाहिजे. आणि त्यामुळं आशीर्वाद देतील, सगळे येतील, पालकमंत्री आहे, मी आहे, अनेक आपले आमदार आहेत, माजी आमदार आहेत, आपले सर्व नातेवाईक आहेत, आपले सर्व समर्थक आहेत. पण या सगळ्या पार्श्वभूमीमधून जात असताना खऱ्या अर्थानं कर्डिले साहेब, मला ह्याची जाणीव आहे की एवढ्या कमी वयामध्ये घेऊन गेल्यानंतर काय जीवनात आणि जीवाची घालमेल होत असते आणि किती सातत्यानं आठवण येत असेल याची मला जाणीव होते आहे. आणि म्हणून अतिशय जड अंतःकरणानं आपल्याला हे सिद्ध करायचे. कर्डिले साहेबांनी आपलं संपूर्ण जीवन या सार्वजनिक, सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये व्यतीत करत असताना अनेक लोकांना साथ सहकार्य दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्यावर हा दुःखाचा डोंगर कोसळला जरी असला, कर्डिले असतील, कोतकर असतील, जगताप असतील, गाडे असतील, यांच्यावरती हा दुःखाचा जरी डोंगर कोसळला असेल तरी अक्षय, ही सगळी जबाबदारी तुझ्यावरती येऊन ठेपलेली आहे आणि तुला मोठ्या हिमतीनं आणि दिमतीनं आपल्याला पुढं चालायचंय. हा आत्मविश्वास उराशी बाळगून भविष्य आपल्याला घडवायचंय आणि हे भविष्य घडवत असताना सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद देखील आणायचा आहे. अशा प्रकारची जर कर्डिले साहेबांचे आपण आचार आणि विचार आपल्या जीवनात आले तर कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. आणि आमचा आशीर्वाद असेल, सहकार्य असेल, साथ असेल, नेहमी तुझ्या पाठीशी देण्याचं काम आम्ही सर्वच जण करूया, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि आदरणीय स्वर्गीय आमदार आणि चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब यांना आमच्या शिंदे कुटुंबियाच्या वतीनं, आपल्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती.